ठीक आहे.
तालुका पण वगळण्यात आला तुमचा.
मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी तुमच्या
नाही, तिवसा नाही की जिल्ह्यातील आठ तालुके हे वगळण्यात आलेले आहे. त्यापैकी माझ्या मतदारसंघातील भातकुली आणि तिवसा हे दोन तालुके आहे. आणि
AMRAVATI जिल्ह्यामध्ये बहुतांश तालुके वगळण्यात आले. काय मागणी कराल तुम्ही सरकारकडे आता?
जिल्ह्यामध्ये आठ तालुके वगळण्यात आले होते, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातले दोन आहे आणि जिल्ह्यातील इतर सहा आहेत बाकी मतदारसंघातले. आम्ही त्या संदर्भात आज निवेदन द्यायला कमिशनर ऑफिसला आलो आहे. मुख्यमंत्री महोदयांनाही मेसेज कडून करून आणि फोनवर आमचं चर्चा झाली आहे. सगळेच आमदार आम्ही सगळे सोबतच आहोत. बाकी काही कार्यक्रमानिमित्त येऊ शकले नाही, परंतु ते सगळे आम्ही सोबत आहोत आणि निश्चितपणे यामध्ये दिलासा मिळेल हा विश्वास आहे. कारण काय झालं की थोडे अहवाल मागंपुढं झाल्यामुळं आणि जुलै ऑगस्टपर्यंतचेच पंचनामे गृहीत धरल्यामुळे थोडी ती अडचण झाली असं लक्षात येऊन राहिलं आहे. नेमकं टेक्निकल अडचण माहीत नाही, परंतु शासन निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि एवढी मोठी मदत आजपर्यंतची कधी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक मदत Maharashtra शासनानं संपूर्ण शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि शासनही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच. परंतु काही टेक्निकल अडचणी, अहवाल मागंपुढं होणं या कारणांमुळे थोडं हे झालं आहे. आम्ही आता कमिशनर मॅडमला भेटलो आणि त्यांनीसुद्धा त्यांचा अहवाल शासनाला पाठवला आहे मागणीचा. आता निश्चितपणे मला असं वाटतं की नवीन जी आर सुधारित निघेल आणि या सर्व शेतकऱ्यांना व सर्व तालुक्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना शंभर टक्के न्याय मिळेल.
अधिकाऱ्यांच्या चुकीच्या अहवालामुळे तर वगळलं गेलं.
चुकीचे नाही म्हणता येणार, काही अहवाल उशिरा पोहोचले त्याच्यामुळे बहुतेक हे झालं.
मागे पुढे.
पण आज हे सगळे शे शे संतप्त शेतकरी आज धामणगाव तहसील कार्यालयावर पोहोचले आहेत आणि.